आज मस्त थंडीमध्ये मी मस्त बेत तयार करून घेतलेला आहे. आज मी केलेली आहे मस्त पावभाजी. तर भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, ट्रिक्स दिलेल्या आहेत. पावभाजीची भाजी सुंदर होण्यासाठी, पाव छान होण्यासाठी जरूर करून बघा. आणि ही पावभाजी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त छानपैकी थंडी पडलेली आहे, भरपूर साऱ्या भाज्या आलेल्या आहेत, तर म्हटलं आज मस्त बेत करूयात. तर आज मी करणार आहे पावभाजी, पण ह्यामध्ये वेगवेगळे ट्विस्ट आहेत, भरपूर साऱ्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत की कसं करायचं, पावभाजी चवीला छान व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा टिप्स आहेत. तर पावभाजी कशी करायची त्याला पटकन सुरुवात करूया. तर आता पावभाजी तयार करण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की एक तसा पसरट पॅन घ्या किंवा पसरट कढई घ्या आणि थोडीशी जाडबुडाची कढई असेल तर अतिशय उत्तम. तर हे बघा, मी अशी पसरट कढई घेतलेली आहे. तुम्ही पसरट पॅन जरी घेतला तरी सुद्धा चालेल, कारण मग पावभाजी घोटताना ना आपल्याला पटपट सरकली जाते. तर ही महत्त्वाची पहिली टिप. आणि पावभाजी करताना एक लक्षात ठेवा, इथे मी भरपूर साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. पण ह्याच्यामध्ये ना आपल्याला टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा अजिबातही आपल्याला कुकरला लावायचा नाहीये. तर आणि फक्त मी बटाटे आणि बीट फक्त उकडून घेतलेलं आहे. हे बघा, बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ना, इथे गाजर घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथे फ्लॉवर देखील घेतलाय, हे बघा. पण हा फ्लॉवर ना आपल्याला काय करायचंय ना, असं सेपरेटच उकडून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी घाला, त्याच्यामध्ये फ्लॉवरचे तुकडे घाला आणि गॅसवरती थोडंसं मीठ आणि हळद घालून उकळवून घ्या छानपैकी. हे सगळे जिन्नस गाजर, फ्लॉवर आपल्याला सगळे सेपरेटली उकडवून घ्यायचे आहेत किंवा सेपरेटली भांड्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. कुकरला अजिबात लावू नका, कारण मग त्याची फ्लॉवरचा जो उग्रपणा असतो ना तो सगळ्या भाज्यांमध्ये उतरतो, म्हणून फ्लॉवर वेगळाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ही दुसरी टिप अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आता गॅसवरती कढई ठेवली, आता आपण सुरुवात करूयात पावभाजीची भाजी करण्यासाठी. ह्याच्यामध्ये एक चमचाभर, एक मोठा चमचा, पावभाजी म्हणजे बटर तर येणारच, एक मोठा चमचा बटर घालतीये. त्यानंतर बटर जळू नये म्हणून यामध्ये एक टेबलस्पून इथे मी तेल घालतीये. हे बघा, असं केल्याने आपलं बटर जळत नाही. हे बघा, आता हे छानपैकी बटर पूर्णपणे मेल्ट होऊन देऊयात आणि तेल सुद्धा तापवून घेऊयात. तर आता बटर पण मेल्ट झाले, तेल सुद्धा गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये मी घालतीये एक चमचाभर जिरे. जिरे मस्त आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत.
हे बघा, जिरे बटर सोबत छान मस्त फुलले की यामध्ये घालायचं आहे इथे आलं लसूणची मी खलबत्त्यात ठेचून पूड तयार करून घेतली आहे किंवा पेस्ट तयार करून घेतली आहे, ही घालायची एक साधारण चमचाभर, एक मोठा चमचा. ह्याची चव खूप छान उतरते असं केल्याने. हे बघा, आणि एक साधारण एक मिनिटभर ही छानपैकी बटरमध्ये ही पेस्ट आपल्याला परतवून घ्यायची आहे. वा, मस्त सुगंध येतोय ह्या लसूण परतण्याचा. हे एक मिनिटभर परतवून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, साधारण एक मोठी वाटी. हा देखील बटरमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. गुलाबीसर रंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा. अतिशय बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही चॉपरमध्ये कट करून घेतला किंवा चॉपरमध्ये बारीक करून घेतला तरी सुद्धा चालेल. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. हे बघा, तर हे बघा छानपैकी इथे कांदा परतला गेला आहे. आता यामध्ये घालतीये मी अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. हे बघा, मस्त टोमॅटोची प्युरी घालू नका, टोमॅटो असाच घाला म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. आता टोमॅटो ना मऊ होईपर्यंत आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, छानपैकी आपले टोमॅटो देखील इथे आता मऊ झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये घालतीये मी ढोबळी मिरची, साधारण पाव वाटी बारीक चिरून घेतलेली आहे ढोबळी मिरची सुद्धा. मिक्स करून घेऊया. अशा ताज्या भाज्या घातल्या ना की त्याची चव खूप छान उतरते. हे बघा, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची मस्त. एक साधारण दोन मिनिटं अजून परतून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी सिमला मिरची सुद्धा आपली परतून झाली आहे मऊ आणि टोमॅटो सुद्धा छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये पुढचे जिन्नस घालून घेऊयात. तर इथे अर्ध गाजर मी उकडवून घेतलेला आहे, हे बघा. त्यानंतर यामध्येच घालतीये मी अर्ध बीट घालतीये, म्हणजे त्याचा कलर खूप छान येतो आणि पौष्टिक देखील आहे. हे देखील आता मिक्स करून घेऊयात आपण मस्त. यामध्येच घालतीये फ्लॉवर, अर्धा फ्लॉवर घेतलेला आहे मी आणि एका भांड्यामध्ये उकळवून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालून.
असं केल्याने ना फ्लॉवरचा उग्र वास आपल्याला येत नाही, म्हणजे भाजीला पण लागत नाही. तर हे मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी आता काय करायचं ना, इथे मी एक मॅशर घेतलाय, पोटॅटो मॅशर. तर ह्या भाज्या सुरुवातीला ना ह्याच्यामध्ये थोड्याशा अशा मॅश करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने थोड्याशा भाज्या मॅश करून झाल्या की यामध्ये आता घालतीये साधारण दोन उकडलेले बटाटे, असे हातानेच मी मॅश करून घालतीये. ही एवढी पावभाजी साधारण चार ते पाच लोकांना आरामशीर पुरते. दोन तुम्ही मोठ्या आकाराचे बटाटे घेतले तरी सुद्धा चालेल. मी दोन मध्यम आकाराचे आणि एक छोट्या आकाराचा बटाटा इथे घेतलेला आहे. तर आता हा बटाटा सुद्धा ह्याच्यामध्ये आपण छानपैकी असा मॅश करून घेऊयात. हे बघा मस्त, हे बघा मस्त कलरफुल दिसतीये आपली भाजी, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे थोडंसं मॅश करून झालं की यामध्ये घालतीये मी एक चमचाभर, एक मोठा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. त्यानंतर यामध्ये घालतीये पावभाजी मसाला एक साधारण मोठा चमचा आणि चवीनुसार मीठ घालतीये. हे बघा, आता हे मसाले घातलेत ना, आधी हे मसाले यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात या भाजीमध्ये. आणि यामध्ये ना आता आपल्याला गरम पाणी घालायचंय. तर इथे ना माझ्याकडे मी जे बीट उकळून घेतले आहे ना ज्या भांड्यामध्ये, तर हे भांड आहे हे थोडंसं कोमटसरच पाणी आहे. तर हे बघा, तर हेच बीटचं पाणी मी ह्यामध्ये घालून घेतेय, म्हणजे त्याने कलर देखील छान येतो. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, दाटसर हवी आहे त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर साधं पाणी घालणार असाल तर गरमच पाणी यामध्ये घालायचं आहे. हे बघा, आणि पाणी घालून परत एकदा हे छानपैकी असं मॅश करून घ्यायची भाजी. हे बघा काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही. वा, मस्त सुगंध येतोय. एक साधारण तुम्हाला आठ ते दहा मिनिटं लागतील ही भाजी छानपैकी अशी घोटून घेण्यासाठी किंवा मॅश करून घेण्यासाठी. तर हे बघा साधारण आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. मी हे छानपैकी मॅश करून घेतेय ही भाजी. कलर बघू शकाल तुम्ही, टेक्स्चर बघू शकाल, अगदी बाहेर आपल्याला हॉटेलमध्ये जशी मिळते ना अगदी तशीच ही भाजी झालेली आहे. जरूर या पद्धतीने करून बघा. हे बघा मस्त काश्मीरी रेड चिली पावडर जरूर घाला, त्याने कलर खूप छान येतो आणि इवन बीटने सुद्धा कलर खूप छान येतो. तर आता हे मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये सगळ्यात शेवटी घालतीये मी मटार घेतले. हे फ्रेश मटार आहेत आणि मी पाण्यामध्ये छानपैकी उकळून मऊ करून घेतलेले आहेत. तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हा मटार घालायचा, हा देखील मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तुम्ही मटार मॅश केला तरी चालेल, पण आम्हाला जनरली असे अख्खे मटार थोडेसे आवडतात दाताखाली आल्यानंतर, म्हणून मी अख्खे असेच घालतेय. आता हे मॅश नाही करत आहे मी. हे बघा, आता हे झालं की यामध्ये ना सगळ्यात शेवटी आधी आपण एक चमचाभर मोठा पावभाजी मसाला घातलेला होता. आता अजून एक मोठा चमचा ना वरतून पावभाजी मसाला घालतीये, म्हणजे ह्याची चव ना खूप छान लागते. हे बघा, मिक्स करून घेऊया. जबरदस्त काय सुंदर दिसतीये भाजी, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर मस्त आलेला आहे आणि सुवासही खूप छान येतोय. आता हे करून झालं की यामध्ये सगळ्यात शेवटी घालतीये मी एक मोठा चमचा कसुरी मेथी, हातावरती अशी थोडीशी क्रश करून घालतीये. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे त्याची चव पण छान उतरते. अजून एक साधारण दोन मिनिटं फक्त आपण भाजी शिजवून घेऊयात. तर आता इथे आपली ही भाजी बनवून तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी यावरती मी अर्धा लिंबाचा रस पिळतीये, मिक्स करून घेऊयात हे. आणि सगळ्यात शेवटी यावरती घालतीये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करतीये. तर आपली पावभाजीची भाजी इथे बनवून तयार आहे. तर आता आपली भाजी इथे बनवून तयार आहे. आता आपण पाव शेकून घेऊयात. तर इथे एक पॅन मी गरम व्हायला ठेवलेला आहे. तर यामध्ये आता घालतीये मी एक साधारण एक चमचाभर बटर. त्यानंतर या बटरवरतीच ही जी थोडी भाजी आहे ना, ही भाजी घालून घ्यायची आणि यावरती घालतीये थोडीशी कोथिंबीर, मस्त. आणि हे जे पाव मी मधून पूर्णपणे असे चिरून घेतलेले आहेत, आता हे पाव यावरती घालायचे आणि मस्तपैकी असे फिरवून घ्यायचे. जबरदस्त. हे बघा, पलटवून घ्यायचे. हे बघा, आणि दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचे. तर हे बघा, मस्त हे पाव छानपैकी भाजून झालेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत आपले पाव. तर गॅस बंद करतेय आणि आता पावभाजी सर्व करून घेऊयात. तर आता ही पावभाजी सर्व करून घेऊयात. हे बघा, मस्त कलर सुरेख आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. यावरती थोडंसं पावभाजी म्हटल्यानंतर वरतून थोडंसं बटर, हा जबरदस्त. आणि हा जो शेकून घेतलेला पाव आहे ना, हा पाव सुद्धा ठेवून घेऊयात मस्त. तर अशा पद्धतीने आपली पावभाजी मस्त इथे बनवून तयार आहे. जरूर या पद्धतीने करून बघा, अतिशय सुंदर होते चवीला. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.